मित्रांनो, तुम्ही बरेच लोकांनी आयुर्वेदिक औषधं आणि ॲलोपॅथिक औषधं याच्याविषयी चर्चा ऐकली असेल. बरेचसे लोक ही कंपॅरिझन करतात आणि प्रत्येक वेळेला हे थोडा दुजाभाव किंवा थोडासा नमस्कार मित्रांनो, आज आपण ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधाविषयी चर्चा करणार आहे. आपण बऱ्याच वेळेला ह्या चर्चा पाहतो, परंतु ह्या चर्चा ह्या एकांगी असतात. तर कोणत्याही चर्चेचा किंवा एखाद्या सत्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्या मनामध्ये जे बायस किंवा एखाद्या विशिष्ट विषयाविषयीची आपुलकी ते चर्चा करताना दिसली नाही पाहिजे. तुम्ही तटस्थ असायला हवं. तुम्ही कोणत्याही एका बाजूचं नसावं किंवा तुम्ही बायस नसावा. अनबायस कोणत्या गोष्टीची चिकित्सा किंवा चर्चा केली पाहिजे. तर आपण ती चर्चा करणार आहे. <coughs> चर्चा इन the sense जे माझे मत आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर आयुर्वेदिक औषधं हे ॲलोपॅथिक औषधापेक्षा श्रेष्ठ समजली जातात भारतामध्ये. हे समजण्याचं कारण बरेचसे असे लोक आहेत की जे ज्यांचा त्या उद्योगाशी संबंध आहे किंवा ते कोणत्या तरी गोष्टीला प्रेरित होऊन किंवा कोणाचं तरी ऐकून ते बोलत असतात. बऱ्याच वेळा ते स्वतःचं लॉजिक किंवा त्यामागचं जे विज्ञान आहे ते लावत नाही आहेत. तर आपण ॲलोपॅथिक औषधं आणि जे आयुर्वेदिक औषधं त्यातले मुख्य काही गोष्टी समजून घेऊ. <coughs> ॲलोपॅथिक औषधं हे मानवनिर्मित आहेत. त्याच्यामध्ये बरेचशा बायोलॉजिकल वेनं किंवा केमिकल सिंथेसिस वेनं ती बनवली जातात. आता ही जी औषधं बनवण्याची प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया जे पण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा ज्या कंपनीज इन्व्हॉल्व आहेत त्यांना गव्हर्नमेंटकडून लायसन्स घ्यावे लागतात आणि त्यांची जी बनवण्याची प्रक्रिया आहे किंवा बनवण्यासाठी लागणारी मशिनरी आहे ते स्टँडर्ड ग्रेडची असते आणि त्याचे बरेचसे गव्हर्नमेंट एजन्सीज किंवा जे विजिट जे कंपनीज किंवा जे व्हेंडर त्यांच्याकडून खरेदी करतात ते लोक <coughs> येऊन वेळोवेळी त्याची तपासणी करत असतात आणि त्याच्यामध्ये काही दोष असतील तर ते दोष हे ठीक केले जातात. ही एक नॉर्मल प्रोसेस आहे ॲलोपॅथिक औषधं बनवण्याची. याच्यामध्ये जे बी काही त्रुटी असतात त्या वेळोवेळी शोधल्या जातात आणि त्याचं निराकरण केलं जातं. तर हे करण्यासाठी जे काय प्रोसिजर्स आहेत त्या डॉक्युमेंटेड असतात, म्हणजे त्याचा दस्तावेज मेंटेन केला जातो. त्यानंतर त्याच्यावर एक विशिष्ट अशी लोक कंटिन्युअस त्या कंपनीमध्ये निगराणी करत असतात, त्याला क्वालिटी अशुरन्स म्हणतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर ती जी ॲलोपॅथिक औषधं आहेत ती चांगल्या वातावरणात क्वालिफाईड लोकांथ्रू बनवली जातात, त्याच्यावर निगराणी गव्हर्नमेंटची असते, त्यानंतर क्वालिटी अशुरन्सची असते आणि बऱ्याचशा काही दुसऱ्या कंपन्या जे त्यांच्याकडून घेतात ते वेंडर्स ते सुद्धा त्याच्यावर निगराणी करतात. आता आपण आयुर्वेदिक औषधाकडे वळू. आयुर्वेदिक औषधं हे वनस्पतीच्या पंचांगापासून बनवले जातात. पंचांग म्हणजे की काहीमध्ये वनस्पतीचे बीज वापरले जाते, काहीमध्ये वनस्पतीचे <coughs> जे पालापाचोळा आहे तो वापरला जातो, काहीमध्ये त्याच्या बुंदाची साल वापरली जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीचं वनस्पती किंवा काही काहीमध्ये त्याची मुळं वापरली जातात, काही काहीमध्ये पूर्णच्या पूर्ण ती वनस्पती वापरली जाते. ती वनस्पती बऱ्याच वेळा ही ड्राय करून, म्हणजे त्याच्यातलं जे काही मॉइश्चर आहे ते रिमूव्ह करून मग ते ड्राईंग जे आहे ते सन ड्राईंग केलं जातं. आणि हे जे औषधं उपलब्ध केली जातात हे पालापाचोळ्यापासून किंवा जे काही वनस्पतीचे फळं आहेत त्याच्यापासून केली जातात. तर त्याच्यामध्ये ही जी प्रोसिजर आहे डॉक्युमेंटेड नाही आहे, फार क्रूड प्रोसिजर आहे. <coughs> म्हणजे हे लोक ज्यावेळेस पालापाचोळा किंवा जे बी काही गोळा करतात त्यावेळेस बऱ्याच वेळा त्याच्याबरोबर माती किंवा बऱ्याच प्रकारची अल्गी किंवा धूळ त्या वनस्पतीबरोबर येऊ शकते आणि ते ते लोक त्याला क्लीन करू शकत नाही, कारण की ते ड्राय फॉर्ममध्ये असते. आता हे जे बी औषधं येतात त्यांची जी टेस्टिंग जे बनवली जातात परत त्याची परत थोडीफार जेवढ्या शक्य तेवढ्या प्रमाणामध्ये क्लिनिंग केलं जातं. त्याच्यातून हे जे काय वाळू आहे, वाळूचे कण आहेत, माती आहे किंवा बाकीच्या गोष्टी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रमाणात त्याच्यापासून सेपरेट केल्या जातात. आता हे जे कंपॅरिझन जर केलं तर ह्या ज्या बनवणाऱ्या कंपन्या, आयुर्वेदिक कंपन्या आहेत, तर त्यांची जी योग्यता किंवा कॉम्पिटन्सी ही ॲलोपॅथिक कंपन्यांच्या मानानं फारच वीक आहे किंवा कमी दर्जाची आहे. तर त्याच्यामध्ये की दोष त्रुटी किंवा त्याला कंटॅमिनेशन किंवा क्रॉस कंटॅमिनेशन, म्हणजे दुसऱ्या वनस्पतीचा किंवा एखाद्या ज्या मशीन्स आहेत त्या मशीन चांगल्या दर्जाच्या नसल्यामुळं, मेंटेन न केल्यामुळं त्या ठिकाणी हे दुसऱ्या पदार्थाचं किंवा मशीनच्या काही पार्टचं, मशीनच्या पार्ट्समध्ये बऱ्याच वेळा ते स्टेनलेस स्टील किंवा माइल्ड स्टीलचे असल्यामुळं कधी कधी त्या गंज पकडलेला असतो, तो गंज तर ते तुमच्या औषधामध्ये, आयुर्वेदिक औषधामध्ये येण्याची शक्यता फार असते. त्यानंतर ते जे औषध बनतं त्याची टेस्टिंग ही लिमिटेड आहे. ते टेस्टिंग करण्यासाठी जे बी काही अद्ययावत यंत्रणा आहे, जशी ॲलोपॅथिक कंपन्यामध्ये असते त्या दर्जाची नाही, त्याच्या 20-30% ही त्यांचा दर्जा नाही. तर हे जे असे औषध आहेत ह्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आयुर्वेदिकमध्ये ज्या घातक असू शकतात. तर बरेच वेळा जेव्हा माती किंवा पालापाचोळा बरोबर जे काय वेगवेगळे बॅक्टेरियल किंवा व्हायरल कॅरीवर होतो तर <coughs> त्याची शक्यता फार आहे. याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो किंवा हे जे माती येते त्याच्याबरोबर बरेचसे एलिमेंट्स येतात, तर त्याच्यामुळं त्याचा तुमच्या शरीरावर वाईट परिणाम होऊन तुमच्या किडन्या खराब होऊ शकतात, लिव्हर खराब होऊ शकतं किंवा पोटाचे आजार तुमच्यामध्ये होऊ शकतात. तर आयुर्वेदिक औषधं, आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे ॲलोपॅथिक औषधाचा जो डोस आहे हा फार छोटा असतो, म्हणजे काही mg पासून, म्हणजे 10 mg पासून 500 mg पर्यंत, ऑन अन ॲव्हरेज 500 mg पर्यंत डोस असतो. काहींचा जास्त सुद्धा असतो. काही जे सपोज मेटफॉर्मिन आहे त्याचा डोस जास्त आहे किंवा पॅरासिटामॉल आहे त्याचा 650 mg पर्यंत डोस आहे, परंतु शक्यतो 500 mgच्या कमीच असतो. <coughs> तर आयुर्वेदिक औषधांचा तोच डोस साधारणतः 2000 ते 5000 mg पर्यंत असतो. कधी कधी जे बाबा लोक चूर्ण देतात ते तर म्हणजे अक्षरशः 2-3 ग्राम एका टाइमला खायला सांगतात. तर जेवढा तुमचा डोस जास्त तेवढा इम्प्युरिटी किंवा हे जे काही अनवॉन्टेड औषधाव्यतिरिक्त जे काही घटक असतात त्याला इम्प्युरिटीज म्हणतात, तर ते तुमच्या शरीरामध्ये जाण्याचं प्रमाण जास्त वाढतं. जर तुम्ही 100 mg खात असाल तर त्याच्यातून जाणारा कॅरीओव्हर हा कमी असेल, तेच जर तुम्ही 1 ग्राम औषध खात असाल तर. तर आयुर्वेदिक औषधाबरोबर हा एक <coughs> म्हणजे धोका पेशंटमध्ये निर्माण होण्याची शक्यता असते. आणखी महत्त्वाची गोष्ट, आपण ही जी चर्चा करतोय तर याच्यामध्ये तुम्हाला चर्चेतून असं दिसेल की ही आयुर्वेदिक औषधं मग काही कामाचीच नाहीत का, ॲलोपॅथिकच औषधं खायला पाहिजेत का?
तर माझं मत तसं नाही आहे. माझं मत फक्त आयुर्वेदिक औषधाच्या योग्यतेवर नाही आहे, तर माझं मत आहे की आयुर्वेदिक औषधं बनण्याची जी पद्धत आहे आणि जी बनवण्याची प्रक्रिया आहे आणि बनवल्यानंतर त्याचं जे टेस्टिंग आहे, तपासणी आहे, तर त्याच्याविषयी आहे. आणि ही जी पद्धत आहे आणि तपासणी आहे ह्याच्यामध्ये फार म्हणजे दोष असण्याची शक्यता जास्त आहे आणि त्याचा डोस जास्त असल्यामुळं त्याच्या पेशंटच्या शरीरावर त्याचा अतिरेकी परिणाम होण्याची जास्त शक्यता आहे. तर अशा वेळेस मग आपण काय करायला पाहिजे? जर मार्केटमध्ये बी तुम्हाला वाटतं की थोडासा प्रॉब्लेम आहे बऱ्याचशा औषधामध्ये, तर तुम्ही दुसरा उपाय काय करू शकता? फॉर एक्झाम्पल, हे जनरली आयुर्वेदिक औषधं साधारणतः एका माहितीनुसार किंवा डेटानुसार 30% ही आयुर्वेदिक औषधं ही फक्त डायबिटीजवर दिली जातात. मॅक्सिमम आयुर्वेदिक औषधाचं जे कन्झम्पशन आहे ते डायबिटीजसाठीच आहे. तर ह्या डायबिटीजमध्ये जे बी काही जे पण जे चूर्ण वापरले जातात, तर तुम्ही ते घरी बनवू शकता. फॉर एक्झाम्पल, जांभळाचं चूर्ण जर तुम्हाला औषधामध्ये वापरलं जात आहे किंवा तुम्हाला खायला सांगितलेलं आहे, तर तुम्ही स्वतः ज्यावेळेस जांभळाचा सीझन येईल त्यावेळेस जांभळाची ड्राय पावडर बनवू शकता. जांभळ तुम्ही विकत घेऊन स्वच्छ करून ते ड्राय करून परत मिक्सरवर त्याला त्याच्या भुकटीच्या प्रमाणामध्ये कन्वर्ट करून तुम्ही ते जांभळाचं चूर्ण वापरू शकता किंवा नीम चूर्ण आहे किंवा दुसरं आवळा चूर्ण आहे. तर अशा गोष्टी ऑलरेडी मार्केटमध्ये अवेलेबल असतात. थोडंसं कष्ट जर घेतलं तर ते स्वस्तही पडतं आणि त्याच्यामध्ये जे भेसळ आहे त्याच्यापासूनही तुम्ही वाचता. कारण की बऱ्याचशा पावडर ज्या असतात त्यांचा कलर एकच राखाडी कलरचा असतो बऱ्याच वेळा. तर हे लोक बऱ्याच वेळा जे लाकडाचा भुसा आहे हा सुद्धा वापरतात, याची सुद्धा भेसळ करतात. तर त्या भेसळीमुळं तर तुमच्या शरीरावर वाईट परिणाम तर होणारच आणि तुम्हाला त्याच्यापासून अपाय होणार, तुम्हाला फरक नाही पडणार. तर अशा गोष्टी जर टाळायच्या असतील तर स्वतःच्या स्वतः घरी चूर्ण तयार केलेली कधीही बरी. आणि शक्यतो जर आपल्याला त्या औषधाचा 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये जर फरक पडत नसेल तर ती औषधांचं सेवन करू नये.
कारण की तुम्ही किती जरी केलं तरी हे जे काय आयुर्वेदिक औषधं असतात हे रानावनामध्येच भेटतात आणि ते तुम्ही कलेक्ट करताना त्याच्यामध्ये मातीचा कॅरी ओव्हर हा होतोच आणि मातीमध्ये हेवी मेटल्स असतात आणि ते जे हेवी मेटल्स आहेत तुमची किडनी खराब करू शकतात. तर ज्या ठिकाणी तुम्हाला काही दिवसापुरतंच ते औषध वापरायचे तर तुम्ही वापरू शकता, ते सुद्धा मी सांगितल्या पद्धतीनं. आणि <clears throat> जर फरक पडत नसेल तर तुम्ही ते वापरू नका, नाही तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही, तोटाच होईल. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक औषधामध्ये. मला आणखी एक सांगायचं की ॲलोपॅथिक औषधाचे दुष्परिणाम नाहीत असं मला म्हणायचं नाही, त्याचे सुद्धा आहे, परंतु ती बनवण्याची प्रक्रिया, तपासणी आणि जगामध्ये किंवा डॉक्टरांमध्ये असणारी त्याच्याविषयीची जाणीव किंवा शिक्षण, जरी दुष्परिणाम झाला किंवा होत असेल तरी डॉक्टर त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. का तर त्याच्याविषयी इत्थंभूत माहिती डॉक्टरांना असते, परंतु आयुर्वेदिकमध्ये थोडासा तो प्रॉब्लेम आहे. आणि <clears throat> असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं की तुमच्यातलं देशप्रेम किंवा संस्कृती प्रेम एवढं उफाळून येतं की तुम्ही ॲलोपॅथीला विरोध करता आणि आयुर्वेदिक औषधाच्या तुम्हाला फरक नाही नसताना सुद्धा फरक दाखवता. तर असं काही करू नका, याच्यामुळं त्रास हा तुम्हालाच होईल. त्यानंतर आणखी एक गोष्ट जी महत्त्वाची आहे आयुर्वेदिक औषधामध्ये की बऱ्याच वेळा तुम्ही प्राईस पाहून ट्रस्टेड नॉन ट्रस्टेड कोणत्या तरी बाबाकडून औषधं घेता, तर ते घेऊ नका. ते चांगल्या कंपन्याची खरेदी करा ज्याच्यामध्ये पूर्ण प्रमाणात जरी <coughs> ते प्रॉपर वेनं औषध बनलं नसेल तरी काही प्रमाणात तरी चांगल्या पद्धतीनं बनलेलं असेल, त्याचा तुमच्या शरीरावर अपाय कमी होऊ शकतो. आज आपण हा विषय येथेच थांबूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.